बघा, एका संख्येच्या दोन छेद तीन मध्ये अठ्ठावीस मिळवल्यास त्या संख्येतून अठ्ठेचाळीस वजा करून येणारी संख्या मिळते, तर ती संख्या शोधा असा प्रश्न. ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं सुद्धा म्हटलंय, एक संख्या असं सुद्धा म्हटलंय, मग ही एक किंवा ती संख्या आम्ही एक्स समजायची. या एक्स समजलेल्या संख्येचा दोन छेद तीन भाग म्हणजे किती? एक्स गुणिला दोन छेद तीन अशा पद्धतीची मांडणी. एक्स समजलेल्या संख्येचा दोन छेद तीन भाग म्हणजे दोन एक्स छेदस्थानी तीन. एका संख्येचा संख्येच्या दोन छेद तीन मध्ये म्हणजे दोन एक्स छेदस्थानी तीन मध्ये अठ्ठावीस जर मिळवले तर त्या संख्येतून म्हणजे ती संख्या एक्स, त्या संख्येतून अठ्ठेचाळीस वजा करून येणारी संख्या मिळते. अशा पद्धतीची ही समीकरण बद्ध मांडणी. हे दोन एक्स छेदस्थानी तीन कसे, तर एका संख्येच्या दोन छेद तीन मध्ये अठ्ठावीस मिळवल्यास, म्हणजे ही प्रोसेस आपण तिथे केली. ओके, आता काय करायचं सर, लक्ष द्या लेकरांनो. आता हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक हे याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर, छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे तीन गुणिला आठ, तीन आठ चोवीस, दोन तीन दोन्ही सहा दोन आठ. आता अधिक हा अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, एक्स वजा अठ्ठेचाळीस. आता दोन एक्स अधिक चौऱ्याऐंशी एकटे करा, हे तीन परस्पर विरुद्ध म्हणजे एक्स वजा अठ्ठेचाळीस जाताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. म्हणजे आता दोन एक्स अधिक चौऱ्याऐंशी बराबर तीन एक्स, हे तीन आतील पदाला गुणिला आणि हा गुणाकार तीन आठ चोवीस दोन, तीन चौक बारा दोन चौदा. ओके, आता काय करता सर? आता लेकरांनो, या चौऱ्याऐंशीकडं म्हणजे अधिक चौऱ्याऐंशीकडे येताना हे वजा एकशे चौवेचाळीस अधिक एकशे चौवेचाळीस असे मांडा. या तीन एक्सकडे जाताना हे दोन एक्स वजा स्वरूपात मांडावेच लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. हे काही गणितीय गृहीतक पाठ करा लेकरांनो. ही बेरीज करा फक्त. चार आणि चार आठ सर, चार आणि आठ बाराशे दोन सर, हा चार एक, एक आणि एक दोन, आणि ही वजाबाकी एक्स. हे एक्स काय हो, ती संख्या कोणती सर? यासाठी गृहीत धरलेलं चलपद, ती संख्या दोनशे अठ्ठावीस. एखाद्या वेळेस तुम्ही या प्रश्नाचा पडताळा सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लक्ष द्या. वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश मिळावं ही मनीची माऊलीची आराधना. माऊलीनं निमित्त केल्यामुळे हे सगळं श्रेय माऊलीला. लक्षात घ्या. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती फार नाहीशी होईल, पळून जाईल, उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल शंभर टक्के आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.